jagdeep dhankhar यांनी उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. राजीनाम्यावरून देशभरात चर्चा सुरू असतानाही धनखड समोर येत नसल्यानं वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जात आहेत. संजय राऊतांनी तर थेट amit shahंना पत्र पाठवत संशय व्यक्त केलाय. जगदीप धनखड यांना नजरकैदेत ठेवल्याची चर्चा आहे. आपल्या उपराष्ट्रपतींना नेमकं काय झालंय, ते कुठे आहेत, त्यांची तब्येत कशी आहे, ते सुरक्षित आहेत का, अशा प्रश्नांची सराबत्तीच संजय राऊतांनी गृहमंत्री शहांवर केली आहे.
एकवीस जुलैला ते सभागृहात आले धनखड, त्यांनी कामकाज सुरू केलं. मल्लिकार्जुन खरगे विरोधी पक्षनेते आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक झटापट झाली ऑपरेशन सिंदूरच्या चर्चेवर. त्यानंतर हाऊस दिवसभरासाठी तहकूब झाले साधारण, म्हणजे त्यांची प्रकृती उत्तम होती. आम्ही ओळखतो धनखडांना. सायंकाळी सहा वाजता राजीनामा देतात आणि तेव्हापासून त्याचा थांगपत्ता लागत नाही, अतापत्ता लागत नाही, लापता होतात, बेपत्ता होतात. देशाचा इतका मोठा महत्त्व संविधानिक पदावर बसलेली व्यक्ती, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की देशाच्या गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्यांनी समोरून माहिती द्यावी की आमचे उपराष्ट्रपती सुखरूप आहेत, ते ह्या या ठिकाणी आहेत, तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकता, त्यांच्याशी संवाद साधू शकता. आज या क्षणी जगदीप धनखड यांच्याशी कोणाचाही संवाद होऊ शकत नाही. ते हाऊस अरेस्ट आहेत का? त्यांना कुठे बंदिवान करून ठेवलंय का? काय झालं? या देशाचा नागरिक म्हणून, एक संसद सदस्य म्हणून आम्ही हा प्रश्न उपस्थित केले. राज्यसभेच्या अनेक सदस्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊन आलो उपराष्ट्रपतीच्या, पण आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही.
जगदीप धनखड राजीनामा दिल्यानंतर सध्या कुठे गायब आहेत, धनखडांचे काय झाले, विरोधकांना गायब करण्याची परंपरा चीन आणि रशियामध्ये आहे, असं म्हणत संजय राऊतांनी मोदी सरकारलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं.
कुठे आहेत ते? गेल्या साधारण वीस पंचवीस दिवसापासून त्यांचा ठाव ठिकाणा नाही, त्यांच्या अस्तित्वाचा पत्ता नाही. ते कुठे आहेत, त्यांचं काय झालं, त्यांची प्रकृती कशी आहे, याच्याविषयी या देशातल्या जनतेला आता चिंता लागून राहिली. ज्या पद्धतीनं ते अदृश्य झाले किंवा गायब झाले, ही सर्वच राजकीय कार्यकर्त्यांसाठी चिंतेची बाब आहे. या देशामध्ये चीन आणि रशियाचा पॅटर्न लागू झालाय का?
की आपल्याला नको असलेल्या माणसांना गायब करायचं? हा पॅटर्न लागू झाला असेल तर आम्हाला त्याबाबत सरकारनं माहिती द्यावी. जे आमच्या विचाराच्या विरोधात बोलतील, वागतील, कृती करतील त्यांना आम्ही गायब करू, जसं चीनमध्ये होत्या, रशियामध्ये होत्या.
एकवीस जुलै रोजी संसदेचं अधिवेशन सुरू झालं. सकाळी अकरा वाजता जगदीप धनखड यांनी कामकाज सुरू केलं. अधिवेशनादरम्यान त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने अधिवेशनाचं कामकाज चालवलं. त्यांची आणि विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यात शाब्दिक बाचाबाचीही झाली. त्यानंतर सभागृहाचे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. त्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यानंतर उपराष्ट्रपतींनी आरोग्याच्या कारणास्तव आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची घोषणा केली. हे सर्वांसाठी धक्कादायक होतं. जगदीप धनखड यांनी आपला राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला, ज्यात आरोग्याच्या कारणांचा उल्लेख होता. घटनेच्या कलम सदुसष्ट अनुसार तात्काळ प्रभावाने राजीनामा दिला. धनखड यांनी दोन हजार बावीसमध्ये भारताचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारला होता आणि त्याचा कार्यकाळ ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंत होता. पण आधीच राजीनामा दिल्यानं चर्चेची राळ उठली. आता संजय राऊतांनी शंका व्यक्त करत जगदीप धनखड यांच्यावरून चिंता व्यक्त केली आहे. राऊतांसह देशभरातील नेत्यांच्या प्रश्नांवरून आता गृहमंत्री amit shah काय उत्तर देणार याकडे लक्ष असेल. Bureau report, Mumbai Tak.